पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन. नूतन कन्या प्रशालेतील प्रभात फेरीमध्ये सहभागी विद्यार्थिनींना दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आदरणीय पटेल यांनी खाऊचे वाटप केले. प्रशालेच्या वतीने आदरणीय पटेल यांचे मनपूर्वक आभार. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. या दिवशी विद्यार्थ्यांचा असणारा उदंड प्रतिसाद हा खरंच वाखाणण्याजोगा असतो. श्रीयुत पटेल यांच्याबरोबर शेख मुनीर आणि श्री अरकुले यांनी देखील विद्यार्थिनींना खाऊचे वाटप केले. त्यांचे देखील मी प्रशालेच्या वतीने खूप खूप आभार मानते.